पुण्यात अनेक तरुण नोकरवर्ग येतोय, पब संस्कृती आली. उडता पंजाब सारखं उडतं पुणे आणि अशी संस्कृती पुण्यात तयार झाली. पोलिसांनी पैसे खाऊन दोन दोन FIR लिहिल्या. एका FIRमध्ये त्यांना सोडून देण्यात आले. तपास अधिकाऱ्यांनी तपासाची दिशा योग्य पद्धतीनं नेली, मात्र सरकारचा दबाव येऊ शकतो, अशी माहिती रवींद्र धंगेकर यांनी दिली आहे. ससूनवर जे आरोप केले त्यामुळे मुश्रीफ यांना राग आलाय. त्यांचे पाया पडून माफी मागतो, मात्र पब संस्कृती संपली पाहिजे, असंही धंगेकरांनी म्हटलेलं आहे. शाहू फुले आंबेडकर यांच्या महाराष्ट्रात काम करताना मला कोणाचीही भीती वाटत नाही. माझ्यावर कारवाई केली तर प्रत्येक पुणेकर रस्त्यावर येईल. भाजप मला वैयक्तिक जीवनात त्रास देत आहेत. मुश्रीफ कसं वागतात ते त्यांनाच माहिती आहे. तावरे हा चुकीचं काम करतायत हेही त्यांना माहिती असल्याचं म्हणत रवींद्र धंगेकर यांनी भाजपाचा चांगला समाचार घेतला. अजय तावरेला क्लीन चिट देण्याचा प्रयत्न आहे असं वाटत असल्याचंही त्यांनी म्हटलं. तर माझ्यावर हक्कभंग करणाऱ्यांच्या मतदारसंघात जाऊन मी तिथं स्पष्टीकरण द्यायला तयार आहे. हसन मुश्रीफ यांचीही चूक आहे. तावरेंना चौकात आणून फाशी दिली पाहिजे. मी माफी मागणारा कार्यकर्ता नाही आहे. पुण्यात बिल्डर लोकांचं राज्य सुरू आहे. पोलीस सुपाऱ्या घेऊन काम करतात. मराठा आरक्षण दिलं याची जाहिरात सरकार करत असल्यानं यावर संभाजीराजे छत्रपतींनी नाराजी व्यक्त केली आहे. मराठ्यांना आरक्षण दिलं याची जाहिरात करण्यापेक्षा मराठा समाजाला शैक्षणिक नोकरीमध्ये मदत करावी. या आरक्षणाच्या माध्यमातून मराठा समाजाला न्याय द्यावा, असं आमदार रवींद्र धंगेकर यांनी म्हटलं आहे.
याच्यामध्ये ह्या करवीर नगरीमध्ये माता अंबाबाईचं दर्शन घेतलं आहे आणि कोल्हापूरमध्ये आल्यानंतर आपल्या सर्वांना मी भेटतो आहे. तुम्हाला प्रथम सगळ्यांना नमस्कार करतो. आणि पुणे शहर आता मुंबईच्या खालोखाल पुणे शहराची व्याप्ती मोठी होते आणि पुणे शहर विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये अनेक मुलं मुली शिक्षणासाठी पुण्यात येत आहेत, अनेक तरुण व्यवसायासाठी येत आहेत आणि मग ह्या सगळ्या पुणे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेर सर्व विद्यार्थी आणि नोकरवर्ग पुण्यामध्ये राहतो आहे आज. मग कोल्हापूर असेल, सातारा असेल, कोल्हापूर, सोलापूर, बीड, सगळीच सगळ्याच परिसरातली मुलं शिकायला येतात, नोकरीसाठी येतात. पण पुन्हा आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या पुण्यनगरीत आणि छत्रपती आणि जिजामाता यांनी सोन्याचं नांगर फिरू तिकडं चालून पुण्याची सुरुवात केली आणि त्याला वैभवशाली इतिहास आहे. आणि या इतिहासामध्ये देशाच्या अनेक देशाला दिशादर्शक असे मान्यवर पुण्यामध्ये जन्म घेतला आहे, वावर झालेला आहे आणि याच्यामध्ये पुण्याच्या इतिहासाला काळिंबा फासण्याच्या घटना काही काळामध्ये होत आहेत. गेल्या 5-6 वर्षामध्ये पुणे शहरामध्ये जे पब संस्कृती पुण्यामध्ये आली आणि उडता पंजाबसारखं पुण्यामध्ये उडतं पुणं किंवा उडतं महाराष्ट्र अशा पद्धतीचं
पुण्यामध्ये, कारण कालच राजगड कोंढवडे भागामध्ये एका 22 वर्षीय मुलीला जिवंत गाडण्याचा प्रयत्न झाला. काय नेमकं करतायत पोलीस मग पुण्याचे, इतका धाक जर हे करू शकत नसतील?
बघा, ह्याच्यामध्ये मी तेच म्हणतोय की बिल्डर लोकांचं राज आलं आहे. सर्वसामान्यांचे ताबे पोलीस लोक घ्यायला जातात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये माझ्याकडे रोज पोलिसांच्या 25 तक्रार आहेत आणि पोलीस जर चुकीचं काम करतात ही वस्तुस्थिती खरी, पण सगळेच पोलीस चुकीचं काम करत नाहीत. त्याच्यामध्ये एक सिस्टीममध्ये 10-20% लोक आहेत की जेणेकरून हे सुपाऱ्या पोलीसच घेतात. पोलीस सुपाऱ्या घेऊन काम करतात, पोलीस ताबे घेऊन जातात. ती कालची मुलगी म्हणजे ती मला क्लिप आली, खरी खोटी अजून मी म्हणजे मला ते बघितलं नाही कारण मी दौऱ्यात होतो. पण जर अशी पद्धत असेल, एखादी मुलगी बिचारी ह्या आज अहिल्यादेवी देवींची पुण्यतिथी आणि ह्या महाराष्ट्रात जिजाऊंचा महाराष्ट्र आहे आणि एका मुलीची अशी प्रकारे ती ओरडती, किंचळती, माझं घर वाचवा, माझी जमीन वाचवा, आणि पोलीस त्या ठिकाणी बघायची भूमिका घेतात. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. आणि या दुर्दैवामध्ये जर असं होत असेल तर पोलिसांनी काय काम केलं पाहिजे हे गृहमंत्र्यांनी ठरवलं पाहिजे. एक आमची मुलगी रडती, म्हणजे ती म्हणते मला गाडून टाका. हे सगळं बघितल्यानंतर पोटामध्ये कालवा कालवा होती. अनेक लोकांना आज बोलू शकतात, पण पोलिसांचं एवढं प्रेशर आहे, बोललं की उद्या गुन्हे होतील, जेलला जावं लागतं. पण या दुर्दैवी महाराष्ट्र, या महाराष्ट्रात जिजाऊंचा महाराष्ट्र, अहिल्यादेवींचा महाराष्ट्र, ह्या महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती चुकीची आहे. मी माफी मागणारा कार्यकर्ता नाही आहे. माझ्याकडे बघा तुम्ही सगळे, मी काय घाबरणारा नाही. माफी माझ्या डिक्शनरीत नाही, कारण मी चुकत नाही. आणि मी चुकत असेल तर त्यांनी चर्चासत्र घालून मला तिथं सांगा की धंगेकर चुकले, मी त्यांचे पाय धरेल. पण मी चुकतच नाही आहे. मी पुणेकरांचा आवाज आहे, मी सर्वसामान्यांचा आवाज आहे, हसम मुसीबांचा बी मी आवाज आहे, कारण त्यांना हे पटत नाही, पण त्या शासनामध्ये असल्यामुळं आणि त्यांना ज्या पद्धतीने ह्या प्रशासना त्यांना ज्या पद्धतीने तिकडं नेलं आहे आणि या सत्तेत नेलं आहे, जे माननीय शरदचंद्र पवार यांना प्रीतितुल्य असताना त्यांनी त्यांना वडिलांप्रमाणे प्रेम दिलं, त्या माणसाला ते सोडून गेल्या सत्तेपायी आणि या भीतीपायी त्यांनी मला ही दम दिलाच नाही पाहिजे. हा दम त्यांनी नाही दिला पाहिजे. आणि ह्या दम जर मी ऐकणार असतो तर मी आंदोलनच केलं नसतं. मध्ये भगवान पवार नावाचा एक आरोग्य अधिकारी होता आणि त्याला त्या खात्याचे मंत्री तानाजी सावंतांनी आणला. आणल्यानंतर त्यांनी त्यांच्याकडे शिफारस बी केली नव्हती की मला ह्या पदावर तुम्ही आणा. तानाजी सावंतांनी त्या ठिकाणी आणला. आणल्यानंतर त्यांनी त्यांना बोलून घेतलं, त्यांच्या पुत्राने बोलून घेतलं आणि महिन्याला 1 कोटी रुपये आम्हाला मिळले पाहिजे, आम्ही तुम्हाला या ठिकाणी आणले आणि काही टेंडर काढणार आहेत तर ते टेंडर तुम्ही आमच्या ठेकेदारांना द्यायचे आणि महिन्याला 5 कोटी रुपये मला कसे मिळतील ह्याच्यासाठी तुला मी आणला आहे, असं वक्तव्य केलं. वरच्यावर त्याला बोलवलं आणि बोलवल्यानंतर त्याला दमदाटी केली आणि चुकीच्या पद्धतीने त्याला सक्तीच्या रजेवर बसवलं. हा कुठला न्याय आहे? कुठलीही प्रशासन आहे? कुठलं शासन आहे? अहो, ज्या माणसाला तुम्ही पैसे मागता नाही देते एका दिवसात तुम्ही कुठली पद्धत आहे, कुठलं संविधान आहे, कुठली लोकशाही राहिली? आणि त्या भगवान पवारांचं काय आहे, काय त्यांनी चुकलं आहे? आणि त्यांनी पूर्वी ज्या भागामध्ये काम करत होता, तिथली चौकशीचं काहीतरी मागवलं आणि त्याच्यावर त्यांनी कारवाई केली. पण ज्या टेबलवर त्यांची पूर्वीचं होतं आणि ज्या टेबलवर ह्या सज्जन लोकांनी आणलं त्या टेबलवर त्यांनी काहीच नाही केलं. मग त्यांनी केलं नाही म्हणून त्यांची बदली किंवा त्यांना निलंबित काय केले. भगवान पवारांना मी भेटणार आहे. आणि तानाजी सावंत हा काही सज्जन माणूस नाही, हा एकदम प्रचंड भ्रष्टाचारी आहे आणि वस्तुस्थिती येते. आता किती बोलणार राव, सगळ्याच खात्यात आता भ्रष्टाचाराचं म्हणजे गृह खात्यात गेलं तेच, तुम्ही महसूलमध्ये गेलं तेच, तुम्ही आरोग्यामध्ये गेलं तेच, ॲम्ब्युलन्स घोटाळा गेलं तेच, रिंग रोड पुण्याचा तेच, पाटबंधारे खात्यात तेच. भ्रष्टाचाराने डबडबलं आहे. लोक काँग्रेसच्या नावाने ओरडली आणि जी ओरडली तीच लोकांना असं वाटलं की हे चांगली लोकं आलेली आहेत, पण ह्याच्यापेक्षा काँग्रेसच्या काळामध्ये सगळी सिस्टीमच खराब झाली. जोपर्यंत यांचा अंकुश, जोपर्यंत एखाद्या डीनला त्याच्या मनासारखं काम करताना जर त्याला अधिकार नाही दिले आणि ह्यांनी जर ह्यांच्याच पद्धतीची लोकं त्या ठिकाणी आणली तर कुणी या सिस्टीमला बदल करू शकत नाही. आणि हे बदल करण्याचं काम पुणेकर आणि महाराष्ट्राची जनताच करू शकते. पब पाडलेत मग ते बेकायदेशीर होते म्हणून पाडलेत, मग त्या पबला परवानगी दिली कशी, हा महत्त्वाचा मुद्दा. जे शंभूराजे देसाई पुण्यामध्ये येतात, त्यांची मुलगी पुण्यामध्ये शिकते आणि एक कुटुंबिक पुण्याचं नातं त्यांच्यावर जोडलेलं आहे. पण हा अधिकारी एवढे प्रचंड प्रमाणात पैसे घेतो हे जर महसूल मंत्र्याला माहीत नसेल तर त्या पदावर ते का राहतात, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की मला हक्कभंगाची नोटीस पाठवण्यापूर्वी ह्या राजपूतवर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि ह्याचा सगळ्यात तपास करून पुणेकरांचा आवाज, पुणेकर म्हणून किंवा एक कुटुंब प्रमुख म्हणून जे मी बोलतो त्याला मला त्यांनी सपोर्ट केला पाहिजे. तर मला हक्कभंगाची नोटीस देऊन त्यांना काय मिळणार आहे? आणि त्यांनी जर हक्कभंगाची नोटीस दिली तर मी कार्यकर्ता, निवडणुका हा सगळा पाठ बाजूला आहे, राजकारण हे बाजूला आहे, आमदारकी खासदारकी ही मुकुट जर माझं पुन्हा सुरक्षित नसेल तर हा मुकुट घेऊन फिरणार कशाला मी, हे मी बाजूला ठेवून पण कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्या केलेली पापं ही रस्त्यावर रस्त्यावर जाऊन त्यांच्या मतदारसंघात जाऊन उघडी करेन. कारण शेवटी हा माझा प्रश्न नाही, आपल्या सर्वांचा प्रश्न आहे. आपले परिवारातले पुण्यामध्ये लोक आहेत, तुमचे कुटुंब आहेत, तुमची बी सगळी मित्रपरिवार आहे, नातेवाईक आहे. कारण पुणे आता ग्लोबल पुणे होत असताना हे हाताला काम देणार आहे, शिक्षणाचं पुणे शहर आहे आणि हे पुणे शहर देशाला एक दिशा देणारं पुणे. डॉक्टर डीन काळे यांनी एका स्ट्रिंग ऑपरेशन एका कुठल्या तरी ह्यांनी केलं बघा चॅनेलने, आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की मला फोन आले, माझ्यावर दबाव आला, अजय तावरे हा ऐकत नाही, हा तो बोलला आहे त्याच्यामध्ये. ते स्ट्रिंग ऑपरेशन तुमच्याकडे आलं का माहीत नाही मला, पण ह्याच्यामध्ये डीननी कबूल केलं की ह्याच्यामध्ये माझ्यावर प्रचंड दबाव आहे, अजय तावरे हा काय डीनचा ऐकणारा माणूस नाही, कारण मंत्री तो खिशात घेऊन फिरतो, तो त्या डीनचं काय ऐकणार आहे. ह्या सगळ्यामध्ये श हे ज्यांचं सरकार आहे त्यांचे हसन मुश्रीफ आहे, यांची ही चूक आहे. त्यांनी ज्या पद्धतीने कोणाच्या शिफारशीनुसार केलं असेल ही ती चूक आहे. पण त्यांना ह्याच्यापूर्वी मी हसन मुश्रीफांना मागच्या ललित पाटीलच्या प्रकरणात त्यांचा राजीनामा मागितला होता, तरी त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही आणि मग हे कांड चालूच होतं. मग आता या अजय तावने एक रिपोर्ट बदलला असेल का, तर अनेक रिपोर्ट बदलले. लोक मुश्रीफ साहेबांना राग आला. मुश्रीफ साहेब म्हणले की धंगेकरांनी आमची माफी मागितली पाहिजे. तर मी त्यांना एक विनंती केली की ते ज्येष्ठ मंत्री आहेत, मी त्यांची माफी काय त्यांची पाया पडून माफी मागतो किंवा त्यांच्या पायावर लोटांगण घेतो, पण ते कधी घेणार की पुण्याची पब संस्कृती संपली की त्यांच्या पायावर मी डोकं ठेवणार. पण त्यांना असंच वाटत असेल की माझ्यावर माफी मागा, तर मी माफी कदाचित मागणार नाही, कारण हा पुणेकरांचा आवाज आहे, हा सर्वसामान्यांचा आवाज आहे. त्यानंतर आपल्या राज्यावर महाराष्ट्राचे मंत्री शंभूराजे देसाई हे म्हणले की मी त्यांना नोटीस पाठवतो आहे आणि हक्कभंगाची त्यांना नोटीस देऊन त्यांच्यावर कारवाई करतो. तर ह्या सगळ्या गोष्टीला मी ज्यावेळेस सरकारमध्ये विरोधी पक्षात निवडून आलो आणि शाहू फुले आंबेडकर विचाराच्या महाराष्ट्रामध्ये काम करताना माझा आदर्श आहे शाहू महाराज आदर्श आहेत, आंबेडकर आदर्श आहेत, महात्मा फुले आदर्श आहेत आणि यांचे विचार घेऊन झाल्यानंतर कुठली मला भीती वाटत नाही आणि कोण मला घाबरायचा प्रयत्न करत असेल तर मला एक आदर्श आहे आणि ह्याच्यामध्ये हा महाराष्ट्र घाबरणार नाही, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे. कुणी आलं तरी कोणाच्या डारकळीला मी घाबरणार नाही, कोणी मला हक्कभंग कोण अहो तावरेंना जन्माच्या आधार घालवायला आत्ता त्याला फास्ट ट्रॅकमध्ये ह्या सगळं प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये नेलं पाहिजे. पहिले त्यांच्याकडे जर खऱ्या अर्थाने ताकद असेल तर हा फास्ट ट्रॅकमध्ये न्यायचा आणि ह्याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करायची आणि ह्याच्यामध्ये निलंबित पोलिसांना बी जेलला पाठवलं पाहिजे आणि तो राजपूत नावाचा त्याला अटक करून त्याची चौकशी केली पाहिजे. कारण जे पब बेकायदेशीर होते त्यांना परवानगी दिली, जर बेकायदेशीर असते तर महानगरपालिकेने पाडले नसते आणि महानगरपालिका पाडले तर बेकायदेशीर आहे आणि बेकायदेशीरला ह्याने सपोर्ट केला, ह्याच्यामुळे ह्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. माहिती आहे मी 4 तारखेला लोकसभेचा उमेदवार आहे आणि मग 4 तारखेनंतर निकाल झाल्यानंतर मी विधानसभेत आहे का ना हा पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मी विधानसभेत नसेल तर मग माझ्या वतीने माझ्या काँग्रेस पक्षाचे सगळे आहेत ते लढतील, आमचे विरोधी पक्ष लढणार, विजय भाऊ लढतील, नाना पटोले लढतील, आमचं सगळं सैन्य लढणारच आहे. आणि 37 कंपन्या बाहेर गेल्या आणि त्याचं पहिलं ट्विट मी केलं आहे, तुम्ही बघितलं असेल. तर ह्याचे अध्यक्ष जे आहेत म्हणजे ह्याचं जे बघणारे आहेत त्यांचा मला रिपोर्ट आला होता आणि त्या 37 कंपनीची नावं मी आज उद्या किंवा रात्रीपर्यंत देईल. तर हे सगळं करत असताना पुण्यामध्ये आज भीतीचं वातावरण आहे. पहिला एक मुद्दा आहे की या कंपन्या गुजरातला गेल्यात का, ही पहिल्यांदा भीती आहे. पुण्यात महाराष्ट्रातल्या कंपन्या गुजरातला जातात का, मग ह्याच्यासाठी सगळं चाललं आहे का? ज्यांची महाराष्ट्रामध्ये देशामध्ये 10 वर्ष सत्ता आहे त्यांनी मग पुण्यासाठी काय केलं? तर आमच्या पुण्याला काय दिलं तर ट्रॉफिक दिली, आमच्या पुण्याला काय दिलं तर पब दिला, आमच्या पुण्याला काय दिलं तर गुन्हेगारी दिली, आमच्या पुण्याला काय दिले? आमचं पुणं वैभवशाली पुणं देशाच्या इतिहासामध्ये अग्र क्रमांक असणाऱ्या पुण्याचा आजची परिस्थिती काही चांगली नाही आहे. ह्याला सर्वस्वी जबाबदार केंद्रापासून राज्यापर्यंत आणि महानगरपालिकेपर्यंत सगळी तिजोरी लुटायचंच काम करतायत. तुम्ही बघा, आमच्या महानगरपालिकेत बी टेंडर प्रक्रिया बेकायदेशीर, रिंग रोडची बेकायदेशीर, पाटबंधाऱ्याची बेकायदेशीर, वाहतूक ह्याच्यामध्ये जी यंत्रणा रन करायची ती आमची मेट्रो बी ही इतक्या स्लोमध्ये चालली की त्या मेट्रोची अजून जाळी निर्माण नाही झाली. चौका चौकात मोदी येऊन त्याचं उद्घाटन करतायत. मग चाललं आहे काय? आणि हे चालत असताना ह्या ज्या कंपन्या ट्रॉफिक किंवा ह्या सगळ्या गर्दीचा आणि रोज कोयता गँग आणि रोज लोकांना दहशत, ही थांबवण्यासाठी पोलिसांची पावलं उचललीच जात नाही. ह्याच्यामध्ये पहिल्यांदा बेकायदेशीर धंदे करणाऱ्या लोकांना खुर्च्या द्यायची जर पोलीस थांबले नाही तर ही परिस्थिती बदलणार नाही.
Thank you.